नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या संसदेमध्ये घुसखोरीची जी घटना घडली त्याला आता चोवीस तास उलटून गेलेले आहेत, पण अजूनही या हल्ल्यापाठीमागे नेमका उद्देश काय होता हे सुद्धा सरकारला समजू शकलेला नाहीये. जी काही माहिती येते ती केवळ सूत्रांच्या हवाल्याने येते. एवढ्या मोठ्या हल्ल्यानंतर एक चार ओळींचं ऑफिशियल स्टेटमेंट, नेमके हे हल्लेखोर कोण होते, त्यांच्या पाठीमागं कोण लोक होते याच्याबद्दल कुठलीही माहिती जी आहे ते सरकार देऊ शकलेलं नाहीये. आणि आज संसदेच्या सभागृहामध्ये तर एकूण पंधरा खासदार निलंबित झालेले आहेत आणि हे पंधराच्या पंधरा खासदार विरोधी पक्षाचे आहेत. लोकसभेमध्ये चौदा आणि राज्यसभेमध्ये तृणमूल काँग्रेसचे डेरेक ओ ब्रायन असे पंधरा खासदार आज निलंबित झालेले आहेत. खरं तर ज्या खासदारानं हा पास दिलेला होता, ज्या खासदाराच्या पासवरती एंट्री झालेली होती ते भाजपचे खासदार आहेत, पण त्यांच्याबद्दल कुठलीही पुढची चौकशी किंवा पाऊल जे आहे ते पडलेलं नाहीये आणि त्याच्याऐवजी विरोधी खासदारांचं निलंबन होताना दिसतंय. काय मागणी होती या विरोधी खासदारांची? त्यांचं म्हणणं होतं की या संपूर्ण प्रकरणावरती केंद्रीय गृहमंत्र्यांनी सभागृहामध्ये निवेदन द्यावं, कारण हा देशाच्या संसदेवरचा आणि त्यातही सुरक्षेचा प्रश्न आहे. केवळ एका खासदाराच्या सुरक्षेचा प्रश्न नाहीये, तर एक व्यवस्था म्हणून देशाच्या लोकशाहीचं मंदिर म्हणून जी इमारत असते तिथल्या सुरक्षेमध्ये जर अशा पद्धतीनं त्रुटी दिसत असतील तर ती गंभीर गोष्ट आहे आणि म्हणून गृहमंत्र्यांच्या निवेदनाची अपेक्षा हे खासदार करत होते. पण गृहमंत्र्यांचं निवेदन झालं नाही. त्याच्याऐवजी लोकसभा अध्यक्षांनी चेअरवरून हे सांगितलं की सुरक्षेची जबाबदारी जी आहे ती लोकसभा सचिवालयाची आहे. संपूर्ण कॅम्पसमध्ये त्यांच्या अधिकारानं ही सगळी सिक्युरिटी जी आहे ती तैनात असते आणि त्यामुळं मी या सगळ्याची गंभीर दखल घेतलेली आहे असं लोकसभा अध्यक्ष म्हणाले. आणि सरकार लोकसभा सचिवालयाच्या कामामध्ये हस्तक्षेप करत नाही हे सुद्धा त्यांनी सांगितलं. खरं तर सरकार अशा पद्धतीनं हस्तक्षेप करत नसेल तर ती चांगलीच गोष्ट आहे आणि हेच खरं तर संसदेच्या उद्घाटनावेळी पण दिसलं असतं आणि प्रोटोकॉलनुसार संसदेच्या अध्यक्षांना, राष्ट्रपतींना आणि लोकसभा अध्यक्षांना जर मान मिळाला असता तर ते अधिक चांगलं झालं असतं असं सुद्धा या निमित्तानं म्हणायला हवं. पण गेल्या चोवीस तासांपासून जे घडतंय, एकतर सगळेच्या सगळे लोक याच्यातले सापडलेले नाहीयेत. शिवाय या हल्लेखोरांची जर बॅकग्राऊंड बघितली तर कुणी म्हणजे शिकून सुद्धा नोकरी मिळालेली नाहीये, त्यामुळे बेरोजगार असलेले कुणी याच्यामध्ये आहेत, तर कुणी पोलीस आणि लष्करी भरतीसाठी प्रयत्न करणारे युवक आहेत. त्यामुळे त्यांचा नेमका उद्देश काय होता, रोजगाराबद्दल आणि महागाईबद्दल प्रश्न विचारण्यासाठी किंवा त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हे कृत्य केलं होतं का, हे सुद्धा अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पण एकूण जर बॅकग्राऊंड या सगळ्यांची बघितली तर तसं म्हणायला नक्कीच वाव आहे. अर्थात याच्यामध्ये काही इतर लिंक ज्या आहेत त्या सुद्धा शोधण्याचे प्रयत्न चालू आहेत. विशेषतः ललित झा नावाचा एक सूत्रधार याच्या पाठीमागे असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्याचे काही एनजीओ सोबत संबंध असल्याचं देखील कळतं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा तर आपण बघूयात की मुळामध्ये हे जे एकूण सहा लोक होते याच्यामध्ये आणि सहा पैकी प्रत्येकाची आपण बॅकग्राऊंड बघूयात आणि प्रत्येकाचा रोल याच्यात काय होता ते देखील आपण बघूयात. सागर शर्मा आणि मनोरंजन डी हे दोन युवक होते ज्यांनी सभागृहामध्ये उडी घेतलेली होती. पहिल्यांदा बघूयात आपण सागर शर्मा. सागर शर्मा हा चौतीस वर्षांचा लखनौचा युवक आहे. रिक्षा चालवून तो पोट भरतो, कमी शिकलेला आहे, साधारणपणे बारावी पर्यंत शिकल्याचं सांगितलं जातंय, पण त्याच्या पोस्टमध्ये भगतसिंग आणि चे गवारे सारख्या नेत्यांचा सुद्धा उल्लेख वारंवार यायचा. प्रदर्शनामध्ये भाग घ्यायला चाललोय असं सांगून तो लखनौवरून दिल्लीला आलेला होता आणि त्यानंच सभागृहामध्ये पहिली उडी मारलेली होती. दुसरा युवक आहे मनोरंजन डी. हा चौतीस वर्षांचा मनोरंजन कर्नाटकातल्या म्हैसूरचा रहिवासी आहे. म्हैसूरचे खासदार प्रताप सिन्हा यांच्याकडून त्यानंच पास मिळवलेला होता दोघांसाठी. इंजिनिअरिंगचा पदवीधर आहे. वडिलांना शेतीत काम करण्यामध्ये तो मदत करतो. इंजिनिअरिंग नंतर त्याला नोकरी मिळाली की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, पण सागर नंतर त्यानं सुद्धा सभागृहामध्ये उडी मारलेली. हे दोन युवक सभागृहाच्या आतमध्ये होते, तर बाकीचे दोन लोक सभागृहाच्या बाहेर प्रदर्शन करत होते. ते कोण होते? पहिली आहे नीलम देव नावाची तरुणी, नीलम देवी. सदतीस वर्षांची नीलम हरियाणाच्या हिस्सारची रहिवासी आहे. एमफिलची पदवी आहे आणि केवळ एमफिल नव्हे तर तिच्याकडे B A, M A, B Ed अशा अनेक पदव्या आहेत. शिक्षक बनण्यासाठीची नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट सुद्धा तिनं किंवा ती पार पाडलेली आहे. शेतकरी आंदोलनाच्या दरम्यान प्रदर्शनामध्ये तिनं भाग घेतल्याची माहिती आहे. उच्च शिक्षित असूनही नोकरी मिळत नसल्यानं ती अस्वस्थ असल्याची देखील कुटुंबियांकडून माहिती कळती आहे. संसदेच्या आवारामध्ये जे गॅसचे फटाके फोडले, जो धूर केला तो या दोघांनी केला बाहेर आणि घोषणाबाजी सुद्धा केलेली होती. चौथा युवक आहे अमोल शिंदे. हा महाराष्ट्राच्या लातूरमधला आहे. पोलीस आणि लष्कर भरतीसाठी सुद्धा त्यानं अनेकदा प्रयत्न केलेले होते. शेतमजुराचा मुलगा आहे आणि संसदेच्या आवारामध्ये नीलम सोबत हा देखील गॅसचे फटाके फोडत घोषणाबाजी करत होता. याच्याशिवाय जी दो इतर लोक याच्यामध्ये सहभागी आहेत त्याच्यातला पहिला आहे विकी शर्मा. विकी शर्मा हा गुडगाव मधल्या एका एक्सपोर्ट कंपनीमध्ये ड्रायव्हर आहे. दिल्लीत जेव्हा हे चार लोक आले त्याच्यानंतर या विकी शर्माच्या घरी ते थांबलेले होते आणि या चौघांना आश्रय दिल्याचा आरोप विकी आणि त्याच्या पत्नीवरती आहे. या पाच जणांच्या शिवाय सगळ्यात महत्वाचं नाव आहे ते म्हणजे ललित झा. बाकीचे सगळे सापडलेले आहेत पण हा ललित झा अजूनही फरार आहे. आणि या ललित झाची बॅकग्राऊंड काय आहे? संपूर्ण कटाचा सूत्रधार असल्याचं तो सांगितलं जात आहे. संसदेच्या आवाराबाहेर त्यानंच नीलम अमोलचे निदर्शनाचे व्हिडिओ रेकॉर्ड केले. सगळ्यांचे फोन घेऊन तो नंतर फरार झाला. बंगालमधल्या एका एनजीओच्या प्रमुखासोबत त्यानं या घटनेनंतर काही मेसेजेस व्हॉट्सअपवरती पाठवले.
बंगालमध्ये आदिवासींच्या शिक्षणासाठी ही एनजीओ कार्यरत आहे. व्हिडिओ सेफ ठेवा, मीडिया कव्हरेज पहा असं त्यांना काही संदेश व्हॉट्सअपवर पाठवल्याचं सांगितलं जात आहे. पण या बंगालमधल्या एनजीओच्या प्रमुखानं माध्यमांना मुलाखती देताना ललित हा अनेकदा फारसं बोलायचं नाही आणि या घटनेबद्दल त्यांना फारशी काही माहिती आम्हाला दिलेली नव्हती असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळं या चारही युवकांची तुम्ही जर पार्श्वभूमी बघितलं, कोणी रिक्षा चालवतंय, कोणी बेरोजगार आहे, कोणी आर्मी आणि पोलीससाठी भरती करणारे आहेत आणि चार वेगवेगळ्या राज्यांमधनं आलेले आहेत, कर्नाटक, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, हरियाणा. गेल्या काही दिवसांपासूनच ते फेसबुकवरती एकत्रित जोडलेले होते. भगतसिंग फॅन क्लब नावाचा एक त्यांचा ग्रुप होता, त्याच्यावरून त्यांचं कम्युनिकेशन झालं. काही दिवसांपूर्वी ते एकत्रित आलेले होते आणि दिल्लीत आल्यानंतर सुद्धा त्यांनी सुरुवातीचे काही दिवस पाहणी केली आणि त्याच्यानंतर हा प्रकार केल्याचं कळतं आहे. पण किती गंभीर ही गोष्ट आहे खरोखर, म्हणजे यांच्यावरती आता सरकारनं युएपीए ऍक्ट खाली गुन्हे दाखल केलेले आहेत, म्हणजे दहशतवाद विरोधी कलम जी आहेत ती त्यांच्यावरती लावण्यात आलेली आहेत. पण त्यांचं कृत्य खरोखर दहशतवादी आहे का याच्याबद्दल सुद्धा अजून पुरेसे पुरावे जे आहेत ते मिळालेले नाहीयेत आणि कदाचित हीच लिंक शोधण्याचे प्रयत्न गेल्या चोवीस तासांपासून सरकार करतंय, पण ती अद्याप सापडलेली नाहीये आणि त्यामुळं केवळ सूत्रांच्या हवाल्यानं सध्या या सगळ्या युवकांना बदनाम करण्याचं सुद्धा काम चालू आहे. त्यांनी केलेल्या कृत्याचं कुणीही समर्थन करू शकणार नाही, पण खरोखर ज्या उद्देशानं त्यांनी हे काम केलेलं आहे त्याच्या पाठीमागं काही इतर इनर मोटिव्ह होते का, यांना हँडल करणारे इतर लोक कोणी होते का, हे मात्र अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. आणि त्याच्या आधीच सोशल मीडियामधून मात्र एक वेगळा प्रचार केला जातोय. म्हणजे भाजपच्या सोशल मीडिया I T सेलचे जे प्रमुख आहेत अमित मालवीय, त्यांनी या नीलम देवीचा एक व्हिडिओ टाकला आणि त्याच्यातून ती शेतकरी आंदोलनाच्या दरम्यान कसं भाजप विरोधी प्रचार करत होती, इतर पक्षांचं गुणगान करत होती, हे देखील सांगायचा प्रयत्न केलेला आहे. पण अर्थात या चार युवकांच्या माध्यमातून त्यांनी जो म्हणजे काल ते जे घोषणा देत होते त्या पण तानाशाही नहीं चलेगी वाल्या होत्या. बेरोजगारीचा मुद्दा त्यांच्या एकूण सगळ्या पार्श्वभूमीमध्ये ठळकपणे दिसतोय. त्यांच्या पालकांचे बाईट्स बघा, त्यांच्या कुटुंबियांचे बाईट्स बघा, हे लोक दहशतवादी असल्याचे तरी दिसत नाहीयेत आणि त्यामुळं त्यांनी नेमकं कुठल्या उद्देशानं हे केलं, त्यांच्या पाठीमागं कोण होतं हे समजेपर्यंत तरी त्यांना म्हणजे त्याच्याबद्दल प्रतिक्रिया ज्या येत आहेत त्याचा नीटपणे विचार जो आहे तो व्हायला पाहिजे. आणि खरं तर या सगळ्यामध्ये सुरक्षेबद्दलच्या गोष्टी नीट करणं आवश्यक आहे, त्या करण्याच्या ऐवजी सरकार भलत्याच गोष्टी करताना दिसते. गृहमंत्र्यांनी खरं तर निवेदन द्यायला काय हरकत आहे, जरी सचिवालयाचा म्हणजे संसद सुरक्षा हा सचिवालयाचा प्रश्न असला तरी आता युएपीए ऍक्ट अंतर्गतची चौकशी पुढची गृह मंत्रालयच करणार आहे, त्यामुळं या चोवीस तासामध्ये चौकशीत काय निष्पन्न झालं एवढं तरी गृहमंत्री जे आहेत ते नक्कीच सांगू शकतात, पण ते त्यांनी अद्यापही सांगितलेलं नाहीये. आणि विरोधी पक्षाचे खासदार जे आहेत ते या ठिकाणी निलंबित होत चाललेले आहेत. आता याच निमित्तानं खरं तर सभागृहामध्ये अशा पद्धतीने उडी मारणी हे म्हणजे नियमाच्या बाहेरचंच कृत्य आहे, त्याच्याबद्दल ज्या काही कारवाया व्हायला पाहिजेत त्या व्हायला पाहिजेत, पण त्याला किती पुढे न्यायचं? कारण विरोधी पक्षांच्या सुद्धा काही खासदारांनी हे म्हटलंय की हे सगळे युवक जे आहेत ते काही दहशतवादी नाहीयेत. याच्याबद्दल विरोधी पक्षांमध्ये सुद्धा अजूनही पूर्णपणे एकमत नाहीये, त्यांची सुद्धा स्ट्रॅटेजी पूर्णपणे नीट ठरलेली नाहीये. पण जाता जाता महाराष्ट्रातल्या एका घटनेचा सुद्धा उल्लेख करायला हवा. बबनराव ढाकणे जे तेव्हा जिल्हा परिषदेचे सदस्य होते, एकोणीसशे अडुसष्ट मध्ये आपल्या गावाला तालुक्यात वीज मिळत नाही म्हणून त्यांनी विधान भवनाच्या त्या सभागृहामध्ये उडी मारलेली होती आणि नंतर ते ऊर्जा मंत्री पण झालेले होते. अर्थात त्यांना शिक्षा करण्यासाठी महाराष्ट्र विधानसभेनं जी डिबेट केलेली होती ती सुद्धा खूप समजूतदारपणाची आणि खरं तर कायदेशीर एकूण इतिहासामध्ये नीट अभ्यासावी अशा पद्धतीची आहे. कारण तेव्हा त्यांना सात दिवसांची शिक्षा झालेली होती आणि अनेक सदस्यांनी तेव्हा महाराष्ट्राच्या ही शिक्षा कमी करून एक दिवसांचीच करावी, कारण त्यांनी जे कृत्य केलेलं आहे ते जरी बेकायदेशीर असलं तरी त्यांचा उद्देश जो आहे तो त्यावेळी लक्षात घेतला गेलेला होता. आणि त्यामुळं आता जे काही चालू आहे त्याच्यामध्ये चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचे प्रकार चालू आहेत का, त्या घटनेसंदर्भातल्या कारवाया किंवा त्याच्या संदर्भातली चौकशी नीट करण्याच्या ऐवजी इतरच मुद्द्यांकडे भलतंच लक्ष वेधण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यामुळं तो थांबला पाहिजे. विरोधकांची जर मागणी आहे गृहमंत्र्यांनी निवेदन द्यावं तर ते निवेदन किमान यायला काय हरकत आहे हा सुद्धा याच्यामध्ये प्रश्न आहे. संसदेमध्ये अशा पद्धतीने काहीतरी घटना होतीये आणि आता दोन दिवस झाले तरी त्याच्याबद्दलचं ऑफिशियल स्टेटमेंट सरकार देऊ देत नाहीये आणि त्याचा बचाव जर lok sabha अध्यक्ष करत असतील तर एकूणच संसदीय लोकप्रणालीसाठी ही चिंतेची बाब आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं आता या सगळ्या चौकशीतून पुढं काय समोर येतंय आणि या ललित झा जो गेल्या छत्तीस तासांपासून फरार आहे त्याचं नेमकं पुढे कनेक्शन काय समोर येतंय, कारण या चौघांना एकत्रित आणणारा तो होता पण त्याच्या पाठीमागं अजून कुणी मोठी व्यक्ती आहे का, इतर कुठली संस्था आहे का, हे सुद्धा स्पष्ट होणं बाकी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.